जाती धर्माचा एम आय एमचा काहीही संबंध नाही आहे ठीक आहे ते टोपी घालतात दाढी आहे ते शेरवानी पहनतात मग लोकांचा दृष्टिकोन बघण्याचं वेगळं असतं ते बहुतेक टी शर्ट टीशर्ट घातले असते गॉगल वॉगल घातले असते ना तर लोकांचा दृष्टिकोन वेगळं झालं असतं पण टोपी दाढी देखतेही अरे तो मुसलमानही तो मुसलमानो ही बात करके आयका ना त्यांचा भाषण ऐका बसलाय ना पण तो एक हा? शिक्का बसलाय कोणी बसवलं तुम्ही लोकांनी बसवलं ना असं काय करता तुम्ही लोकांनी केलं ना हं असं तसे जे अपोजीशन मध्ये लोक होते ज्यांना असं वाटायचं की मुस्लिम कम्युनिटीचा वोट बँक म्हणजे आमची जागीर आहे तर त्यांनी एक नरेटिव तयार केलं आणि तेच नरेटिव्ह मीडियानेही घेतलं की नाही एम आय एम म्हणजे मुस्लिम एम आय एम म्हणजे मुस्लिम तसं काही नाही आहे माझ्या शहरामध्ये बघा ना किती कॉर्पोरेटर्स आहे दुसऱ्या जातीचे बिहारमध्ये जाऊन बघा आमच्या जे बिहारचे आमचे सेकंड मोस्ट लीडर आहे ते राजपूत समाजाचा नेता आहे है। हैदराबादमध्ये जेव्हा पहिला महापौर ठरवण्याचा निर्णय झाला होता दलितानं दिले होते आम्ही तर असं काही नाही आहे काय आहे की मीडियाही नाही हमारे बारे में नाही क्या निगेटिव्ह क्या मिल सकता आहे करके की जिसको हम चलाय और जिस पे से हमारा टी आर पी मिल सके करके आम्ही जेव्हा जेव्हा चांगले चांगले कामं करतात त्याच्या बाबतीत काहीही दखल घेण्यात घेत नाही पण मग जे पार्टीचं नाव आहे म्हणजे एकत्र एक बसलेले ज्यांच्यामध्ये एकता आहे असे मुस्लिम असा अर्थ तो गुगलवरती दिसला मुस्लिम शब्दाचा सो मग तिथपासूनच अनेक चर्चा होते किंवा मुद्दे तयार होतात आता तुम्ही जसं म्हणाल की राजपूत समाजाचे एक नेते आहेत तर मग असे इतर समाजाचे महाराष्ट्रामध्ये किंवा इतर ठिकाणी आहेत का पदाधिकारी आहेत का आहे ना खूप आहे ना खूप सारे आहे दिलेले आहे मी आता तुम्हाला सांगितलं ना की तुम्ही दूर कशाला जातं माझ्या शहरामध्ये बघा ना ओबीसी महिला होती आमची कॉर्पोरेटर ओबीसी समाजाची महिला होती ह पाच सहा दलित कॉर्पोरेटर्स होते विरोधी पक्ष नेता आम्ही केलं होतं त्यांना मराठा समाजाचे लोक आहे त्याच समाजावर ब्राह्मण कोणी आहे ना आहे ना आ? यूपी मध्ये कट्टर ब्राह्मण युपी मध्ये आमच्या त्याच्या युट्यूबवर बघा तुम्ही त्या टीका लावतो आणि ते कट्टर ओवेसी साहेबांचं भक्त आमच्या युपीच्या सर्व सभामध्ये ते पहिल्या रांगेत बसतो आणि इतकं जोरात भाषण करतो ते तिवारी म्हणून मला नाव आठवत नाही आहे पण आहे असे ब्राह्मण आहे मराठे आहे आणि मला एकदा नेहा एक, एक प्रश्न तुला विचारू का मी हे प्रश्न कधी नरेंद्र मोदी साहेबांना विचारणार का की तुमच्या पक्षामध्ये एका मुस्लिम आहे का नाही विचारणार ना हां नरेंद्र मोदीला काय प्रश्न विचारणार आम चूसके खायंगे काटके खायगे हं हा? हां अशीच प्रश्न पूछेंगे ना आप त्यांना का नाही विचारतं की तुमच्या इतका मोठा पक्ष पातळीवर तुमचा पक्ष आहे सत्ता आहे तुमची एक खासदार तुम्हाला मुस्लिम मिळत नाही का एका आमदाराला तिकीट द्यायला पाहिजे का नाही मंत्रीपद द्यायला पाहिजे का नाही हे सगळे प्रश्न आम्हाला कशाला विचारतो आणि एम आय एमच्या नावाने अकाली विचारलं का शिरोमणी अकाली दल काय आहे शिवसेना काय आहे साऊथचे किती पार्टीज आहे हरियाणामध्ये किती पार्टीज आहे यांना कोणी विचारणार नाही एम आय एमनी हे नाव कशाला ठेवलं ए आय एम आय एम म्हणजे हे सगळे प्रश्न आमच्यासाठी का नाही माझा एक प्रश्न हे आहे ना की तुम्ही एकदा भाजपला किंवा काय नाही विचारत मी तर प्रामाणिकपणे तुम्हाला नाव सहीत तुम्हाला देतो ना मी की माझ्या पक्षामध्ये ब्राह्मण कोण आहे मराठा कोण आहे ओबीसी कोण आहे दलित कोण आहे ना नावा सहीत देतो कोणत्या राज्यामध्ये कोण कोण आहे करके पदाधिकारी आहे मुलाखत दिली की त्यांना मुलाखती देत नाही ना हे तर प्रॉब्लेम आहे ना ते मुलाखती देत नाही आणि एकदा समजा दहा वर्षामध्ये कुणाला दिली तर ते प्रश्न काय विचारतो